जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र.
नमस्कार, मी रुपाली कोळी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील स्टेट बँक ऑफ हैदराबादच्या मनमानी कारभाराचे ठळक वृत्त जेबीएन महाराष्ट्राने काल प्रसारित करताच आज सामान्यतः खातेधारकांना बँकेच्या आत सन्मानाने प्रवेश देण्यात आला. प्रत्येक खातेधारकाला किमान चौदा हजार रुपयापर्यंतची रक्कम आज उपलब्ध करून देण्यात आली आहे. सालाबादप्रमाणे भरणाऱ्या शिंगाडा यात्रेवर सुद्धा नोटबंदीचे सावट दिसत असून यात्रेत पुरेसे मनोरंजनाचे साधने आलेले असताना सुद्धा जनतेची मात्र तुरळक गर्दी दिसून येत आहे. चांगला हंगाम झाल्यावर सुद्धा नोटबंदीमुळे या वर्षीच्या शिंगोडा यात्रेत मंदीचे सावट आले आहे. खेळण्या बागडण्याच्या आणि शिक्षण घेण्याच्या वयात टीचभर पोटाची खडकी भरण्याकरिता स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर सुद्धा बालकांना जीवघेणी कसरत करावी लागण्याचे विदारक सत्य जेबीएन महाराष्ट्राने उजेडात आणले आहे. शासनाने बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण उपलब्ध करून देण्याचे फलित तरी काय, बालकामगार कायद्याचे काय, चिमुकलीचा हा डोंबाऱ्याचा खेळ पाहिल्यानंतर निर्माण होत आहे.
धमाधम ढोल ग झमाझम झांजरी, धमाधम ढोल ग झमाझम झांजरी, नाचतो डोंबारी र नाचतो डोंबारी. उद्याच्या पोटाची काळजी कशाला, उद्याच्या पोटाची काळजी कशाला, आभाळ पांघरू दगड उशाला, गाळुनी घाम असा मागोया भाकरी.
नाचतो डोंबारी र नाचतो डोंबारी. सोळातली नार मी रंग माझा बैंगणी, सोळातली नार मी रंग माझा बैंगणी, उर होई खालीवर सुरत माझी ठेंगणी, जवानीनं तोडली र रान फुल डोंगरी. नाचतो डोंबारी र नाचतो.
आपण बघू शकता की या वयात विद्यार्थी मुलींना हे शिक्षणासाठी शिक्षणाचं वय आहे या मुलीचं, तर बघू शकता की आपण तीही दोरीवरची कसरत करत आहे. शिक्षणाचं वय असून सुद्धा ती शिक्ष तिला शाळेत पाठवलं जात नाहीये आणि तिला काम कर तिच्याकडून काम करून घेतलं जात आहे. ती दोरीवरची कसरत ही तिच्याकडून करून घेत. कॅमेरामॅन सचिन माळीसह मी अनुराधा जगुल, Jalgaon.
S B I, S D F, V L E group, human development foundation आणि विहान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पाचोरा तालुक्यात डिजिटल कॅशलेस ट्रान्झेक्शन व्हॅन तयार करण्यात आली. व्हॅनमध्ये एल सी डीची व्यवस्था करण्यात आली असून याद्वारे कॅशलेस संदर्भातील संपूर्ण माहिती जनतेला दाखवण्यात येणार आहे. व्हॅन पूर्ण तालुक्यातील गावात फिरणार असून व्हॅनचे उद्घाटन जिल्हा अधिकारी रुबल अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले.
सर्वांच्या समोर ठेवलेला आहे और मी प्रत्येक ठिकाणी आता जिथे जाणार आहे नक्की या सी एस सीचे जो प्रतिनिधी आहे त्यांच्या सर्वांच्या बाबत उदाहरण देणार आहे. और दुसरे सी एस सी आपले जळगावमध्ये पाचशे सी एस सी कार्यरत आहे ॲक्टिव्ह, असं तर टोटल एट हंड्रेड आहे और ॲक्टिव्ह फाईव्ह हंड्रेड आहे. अगर five hundred C S C असं पी ओ एस म्हणजे सेंटर बाबत कारवाई केले तर किती मोठ्या पैमानावर आपले जळगावमध्ये याची माहिती लोकांना भेटू शकते. त्याचं एक उदाहरण इथे एस बी आय मार्फत दिली जात आहे और त्याच्या मी जिल्हा प्रशासनाच्या तर्फे हार्दिक अभिनंदन करते, त्यांचं स्वागत करते. मला या कार्यक्रमासाठी बोलवले त्यासाठी धन्यवाद. जय.
जे गव्हर्नमेंटचं मूव आहे त्याच्याकडे एक जोरदार प्रयत्न सुरू केलेला आहे. आज पाचोरात आपण या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. एक व्हॅन आमची सगळीकडे फिरणार आहे. कॅशलेस ट्रान्झॅक्शन जसं वाटतं तसं खूप कठीण नाही आहे. गावातही प्रत्येक शेतकरी सुद्धा याला वापरू शकतो. सगळ्यांना आम्ही रुपे कार्ड दिलेले आहे, ए टी एम कार्ड सगळ्यांकडे आहे, पी ओ एस मशीन प्रत्येक ठिकाणी लागत आहे. फक्त तुम्ही आपला कार्ड वापरायचा असेल, तुमच्या खात्यातून पैसे निघून दुसऱ्या खात्याचा दुसरा जो कोणी दुकानदार असेल किंवा तुमचा फर्टिलायझर डीलर असेल त्याच्या खात्यात ताबडतोब पैसे ट्रान्सफर होऊ शकतात. तुमच्या के सी सीमधून सुद्धा पैसे निघून त्या अकाउंटमध्ये जाऊ शकतात. एकदम सिंपल सोपी मेथड आहे. फक्त आपण याला एकदा वापर करण्याची सुरुवात करा आणि तुम्ही याचे सगळे बेनिफिट एन्जॉय करा. आणि जेव्हा आपण कॅशलेस ट्रान्झॅक्शन करतो त्यावेळी बरीच कॉस्ट अशी जी इकॉनॉमीमध्ये आहे ती फार कमी होते. ताबडतोब सगळे ट्रान्झॅक्शन होतात, ॲक्युरेट होतात, फास्ट होतात की अदरवाईज ज्याच्यासाठी खूप कागद लागतो, बँकेत रांगेत उभं राहावं लागतं, ते सगळं काही करायचं नाही. घरी बसल्या बसल्या चोवीस तासात चोवीस तास तुम्ही आपल्या बँकिंग सेवाचा फायदा घेऊ शकतात. आणि याच्यासाठी फक्त मोबाईल तुमचा जो आहे तो बँकेत रजिस्टर पाहिजे, बाकी सगळे फायदे तुम्हाला मिळतील.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा jbn maharashtra news. नमस्कार.